Mohan Gohatre यांच्या व्हॉट्सअप मोबाईलवर वेगवेगळे मोबाईल नंबरने मेसेज करून शेयर_मार्केटमध्ये नफा मिळवून देण्याच्या बहाण्याने अज्ञात मोबाईल धारकाने मेसेज केलेत. यावर डीमॅट लिंक उघडण्यासाठी लिंक पाठवली. इंदिरा सेस ॲप डाउनलोड करण्यास सांगताच आरोपीने फिर्यादी व त्यांच्या मुलाच्या खात्यातून ऑनलाईन RTGSद्वारे 84,79,436 रुपये ऑनलाईन काढून फसवणूक केली. या तपासात सायबर पोलीस असताच त्यांनी या प्रकरणाचा तांत्रिक पद्धतीने तपास करून राऊरकेला ओडिसा राज्यातील हे ऑनलाईन फसवणूक करणारी टोळी असल्याचे लक्षात येताच दोन्ही पथक त्या दिशेने रवाना केलेत. अशात एका आंतरराज्यीय टोळीतील छत्तीसगड येथे राहणारा 45 वर्षीय आरोपी मोहम्मद नसीमुद्दीन मोहम्मद फखरुद्दीन याला ताब्यात घेऊन सायबर पोलिसांना यश आले आहे. याच गुन्ह्याची सत्यता पोलीस उपायुक्त कल्पना बावरकर यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली.
मोहन गोहत्रे याच्या रिपोर्टवरनं फिर्याद दाखल झाली होती. त्याच्याकडचे जे व्हॉट्सअप मोबाईल नंबर होते ते 4 एक नंबर आहेत व्हॉट्सअपचे. त्याच्यावर वारंवार मेसेज येत होता की शेअर मार्केट्समध्ये तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये नफा प्राप्त करून देतो म्हणून, आणि त्यावर त्यांना एक ॲपसुद्धा, जो इंदिरा सेज नावाचा ॲप आहे, तो डाउनलोड करण्यासाठी त्यांना सांगितलं आणि जास्त नफ्याच्या आमिषाखाली त्यांनी वारंवार त्या ॲपवर रक्कम भरलेली आहे. ती रक्कम त्यांनी स्वतःच्या बँक अकाउंटमधनं आणि त्यांच्या मुलाच्या बँक अकाउंटमधनं भरलेली. म्हणजे त्यांनी स्वतःच्या अकाउंटवरनं साधारणतः 65 लाख आणि मुलाच्या अकाउंटवरनं 18 लाख, म्हणजे टोटल अशी साधारण 84,79,436 रुपये त्यांनी ॲपवरनं भरलेले आहेत. परंतु मीन वाईल त्याच्या असं लक्षात आलं की हा जो ॲप आहे त्या ॲपवर आपल्याला प्रॉफिट दाखवतात आहे की आपल्याला नफा मिळतो आहे, पण जेव्हा त्या नफ्याची अमाऊंट त्यांनी बँकेमध्ये स्वतःच्या अकाउंटला ट्रान्सफर करायचा प्रयत्न केला तेव्हा ती झाली नाही आणि ती न झाल्यामुळे त्याला थोडासा शंका आली की बाबा जो प्रॉफिट आहे तो आपल्याला मिळत नाही आणि फक्त नफा फक्त ॲपमध्ये दिसतो आहे पण प्रत्यक्षात तो ट्रान्सफर होत नाही आणि त्यावेळेस तो पोलिसांना अप्रोच झाला. आणि त्याच्यानंतर त्याची जेव्हा फिर्याद आली तेव्हा तपास केल्यानंतर कळलं की हा सगळा फ्रॉड आहे आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस गुन्ह्यामध्ये आपण तपास केला तर आपण आरोपींना अटक केली आहे. मेन आरोपी आता सध्या आपल्या ताब्यामध्ये आहे की ज्याच्या अकाउंटवर आपल्याला सगळ्यात जास्त रक्कम मिळालेली आहे. ही जी आरोपीची जी रक्कम आहे ती त्याच्या अकाउंटवरनं ट्रान्सफर झाल्यानंतर वेगवेगळ्या 7 खात्यांमध्ये ट्रान्सफर होत होती आणि ह्या 7 खात्यांमधनं आपल्याला वेगवेगळे आरोपी अटक करायचे होते. तर आपण जो मेन आरोपी आहे ज्याच्याकडच्या अकाउंटला जास्त रक्कम होती त्याच्या अकाउंटला साधारणतः 31,04,000 त्याच्या अकाउंटला होते. ही सगळ्यात जास्त रक्कम आहे. हा आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि सदर रक्कम पण आपण रिकवर केलेली आहे. जी टोटल रक्कम आहे त्याच्यापैकी आपण 50 लाखाची रिकव्हरी केलेली आहे आणि 34 लाख रुपये शिल्लक आहेत रिकव्हरी करायचे, परंतु आरोपींची नावं निष्पन्न झालेली आहेत. आपल्याकडे तपास चालू आहे.
NNR.
आरोपीला कुठून घेतलं ताब्यात मग आरोपीला?
आरोपी ओरिसामधनं.
आणि या उर्वरित ज्या सहा कंपन्या आहेत त्या पण ओरिसा आणि छत्तीसगडमध्ये?
नाही, लोकेशन त्यांचे वेगवेगळे आहे. काही महाराष्ट्र आहे, म्हणजे मुंबई, गुजरात.
आरोपी छत्तीसगडचा आहे.
हो.
आरोपीची कंपनी बेंगलोरला रजिस्टर आहे. मग आरोपी आता जो अटक आरोपी आहे.
मुख्य आरोपी. हां, याची बंगलोरला
रजिस्ट्रेशन बेंगलोरला आहे, तो भिलाईचा आहे.
बँगलोरला कंपनी कंपन्या नुसत्या रजिस्टर्ड आहेत, पण प्रत्यक्षात
हां.
त्याचा लोक सेटअप नाही आहे कुठला.
अस्तित्वात नाही आहे. भिलाई.
छत्तीसगडमध्ये एक गुन्हा दाखल आहे, एक ओरिसाला पण आहे.
म्हणजे दोन आणि हा आता तिसरा.
दोन, हां, हा तिसरा आपला. या व्यतिरिक्त पण आपण बाहेर काही गुन्हे असतील तर ते चेक करू आपण या अकाउंटवरून.
आणि सर.
त्याच्यामध्ये पण त्याच्यासाठी आधी चेक करायला लागेल की त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत. म्हणजे जसं की आपण इतर कुठलेही गुन्हे दाखल करताना किंवा मोका किंवा MPDA करताना काही क्रायटेरिया आहेत की किती गुन्हे आणि किती कशा संदर्भामध्ये दाखल आहेत. तर गुन्ह्याचं प्रमाण आणि गुन्ह्याचं स्वरूप हे दोन्ही लक्षात घेता आपल्याला तशा गोष्टी करता येतील. पण अजून अद्याप तो आमचा तपास चालू आहे आणि किती गुन्हे दाखल आहेत.